तर गाईज, आज येणार आहेत गौरी. तर आज गौरीचं आगमन होणार आहे. तर बघा आम्ही कशी तयारी करत आहोत. तर हे पूर्ण गौरीचं आमची छताची तयारी चालू आहे. सगळे अँगल वगैरे काढून ठेवलेले आहेत आम्ही. आणि हे बघा आम्ही छत उभा केलेला आहे सगळा पूर्ण अँगलचा. वरून पण आता डेकोरेशन फक्त राहिलेली आहे. तर हे बघा आम्ही सगळं सामान वरनं खाली आणलेलं आहे. सगळं जे लक्ष्मीपुढे आम्ही छोटे छोटे खेळ मांडतो ते काढत आहे मी. जे जे डेकोरेशनला लागणार आहे ते सगळं सामान मी काढत आहे. तर हे आम्ही वरी कपाटामध्ये ठेवलेलं असतं सगळं.
काय माहित, तेवढंच खेळ आहे की.
तर एक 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 पूर्ण सामान सगळं मी खाली काढून देत आहे. तर सुजित ते सगळं सामान खाली घेऊन जात आहेत.
सगळं घेत असलं.
तर ते बघा कसे घेऊन जात नाहीत, उशीर लावतात सामान काढून न्यायला सुद्धा. फार काम चोर आहेत, अजिबात काम करत नाहीत.
हे वरच्या माळा हे पण घ्यायच्यात फुलाच्या
नाही नाही, ते नाही घेत. चला.
बर.
तर आता मी गौरी आमच्यावरी ठेवलेल्या असतात डब्यामध्ये, ते बाहेर काढत आहे त्यांना हे करायचं असल्यामुळे. तर आता बघा मी बाहेर सगळं झाडून काढून उगं सगळं पाणी वगैरे मारून आता रांगोळी काढत आहे. तर आता मी गौरीची पूजा करत आहे. गौरीची पूजा करून गौरी घरात घेऊन जायच्या असतात.
लाइटिंग तिला चांगली वाटते.
शेपूची भाजी आणि भाकरीचा मान असतो, त्याच्यामुळं भाकरी आणि शेपूची भाजी तयार केली प्रतीक्षाने, बघू शकता आपण.
असं बारीक करून.
त्याच्यानंतर गौराईला साडी नेसवलेली आहे, बघू शकता आपण. त्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या कलरच्या साड्या घातलेल्या आहे. एकीला थोडीशी जांभळ्या कलरची साडी आहे आणि एकीला येलो कलरची साडी आहे.
खाली काढून टाकावं लागतं त्याला. हां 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 हां, घ्या आधी निघायचं आधी. का मग जाऊ दे. थांब भाजी तवर ती पुरी खातो तर तिखट लागेल भाजी. आधी पुरी खा किती.
काहीतरी होतंय. कुणीकडे घ्यायच्यात मला सांगा फक्त. इकडे होतं का?
तिकडे गुडघ्यात.
बस की.
पुरी खाती.
पुरी ते खा की.
खाल्ला का?
त्याच्यानंतर गौराईला साडी घातल्यानंतर मुखवटा लावून घ्यावा. मुखवटा लावल्यानंतर पदर वगैरे घ्यावा व त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार गौराईला घालण्यात यावे, नथ घालण्यात यावी व गौराईचे दोन्ही मुखवटे सरळ एका बाजू एकाच रेषेत असावे व दोन्ही मूर्तीची अंतर पण समान ठेवावे.
हे असं घ्या.
घे आधी.
कम्प्लीटच करा सगळं ते.
वरून घालत असतो का मधून?
त्यातच नथ नाही बरं का स्वप्न.
वरून घालतो की.
वरून घालतो का?
हो.
हे स्वप्न
तिथे पिन लावा. हो.
अयो माझ्या
नथ त्याच्यातच आहे म्हणलं.
नथ घातली की.
कान, माझ्या कान.
दुसरी एक नथ त्यातच आहे.
बाई, असं मग असंच
कशात?
त्यातच आहे.
त्याच्यात?
हा, पाठशे.
असंच घ्यायचं का पदर मग ते इकडून
हा तसंच. हा
बघ अ पिले
इकडून मग का काढायचं पिन?
काढ किती पिन
मग मी तीच विचारायला लागले.
अ जय बाबा फोटो फोटो, जय बाबाचा फोटो.
हा, मग तीच विचारायला लागले हो
पिन बघा तिथं चांगलं वाटत नाही. मला
ओ पिले, जय
तुम्हाला.
नाही तसलं आवडत.
बाप्पाचा फोटो. को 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 को
छान वाटत आपलं असंच ग आपल्यासारखं
त्याच्यात हा
हे बघ
माझ्यासारखं.
हा, मग मी तीच विचारायला लागले तुम्हाला.
हा हा, तिथं पिन लावून ठोकी पण ती एक एक पदर काढून पिन लाव.
बघ हे जय बाप्पा, हे बघ.
तीच की पदर काढण्यासाठी.
हा एक पदर काढ की. हा हा, आता थोडं काय करायचं घालायचं. हा एक काढ की.
किती पिन लावायचं काय नाही गरज पिन लावायची आता. ते शान नीट कर की, सरळ कर की, ती लाल दिसेना की कडलं गुरी गुरी काढ काढ की. दोन आणत होतो माझ्या दोन.
कंबरपट्टा म्हणलं दाबणार.
दबत आहे तरी चांगली दिसत नाही.
उलट ही अशीच चांगली दिसते.
हा. उगाचच कमरपट्टी घेतली तर उगाच कशाला उगाच.
कमरपट्ट्या
ते काढूच बाहेर.
काढून ही उलट अशा कशा हिरव्या बी चांगल्या दिसतात.
मग किती छान डाऊन आली दिसते त्या.
ही दिसत ही तर.
लयच अंतर झालं.
आता बघा.
हम्म.
आता गणपती बसवायचा ना.
दिसतोय व्यवस्थित.
बसली छान आता, राहू दे. बसली छान दिसायली बघ आता.
मित्रांनो, आमचा छोटासा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्लॉग जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.